2025 या वर्षाची आजपासून सुरुवात होते आणि नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी आज Pandharpur आत भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली आहे. आपण बघतोय की गेल्या 2-3 दिवसांपासून सलग सुट्ट्यांमुळे गर्दी होते आणि आज नवीन वर्षाचा प्रारंभ होतोय आणि नवीन वर्षाचा संकल्प म्हणून अनेक भाविक आज विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत आहेत. मी आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये उभा आहे. आपण या ठिकाणी बघतो की सकाळी पहाटेपासूनच खरं तर भाविकांनी दर्शनासाठी रीग लावलेली आहे. अनेक भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. विठ्ठलाच्या दर्शनासाठीची रांग देखील आता मोठ्या प्रमाणावरती जवळपास 2 किलोमीटर अंतरावरती गेलेली आहे. आणि आज खास नवीन वर्षाच्या निमित्ताने पुणे येथील भाविक प्रदीपसिंह ठाकूर यांनी विठ्ठल मंदिरामध्ये आकर्षक अशी संत्र्यांची पानाफुलांची सजावट देखील केलेली आहे. जवळपास 5000 फळांचा वापर करून ही अशी ही मंदिराच्या खरं तर देवाच्या गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावरती ही आकर्षक अशी फळाफुलांची सजावट केलेली आहे. माझ्यासोबत प्रदीपसिंह ठाकूर आहेत. माऊली, आज नवीन वर्षाचा प्रारंभ होतोय आणि आपण सजावट करताय.
आम्ही खरं तर गेले 8 ते 10 वर्ष सजावट करतो आणि ह्या वर्षी असं ठरवलं की आपण फक्त संत्रा वापरू आणि 5000 संत्रे व पाना फुलांची सजावट केली.
काय संत्र्याचं आणि नवीन वर्षाच्या सजावटीचं काय कॉम्बिनेशन आहे?
तसं कॉम्बिनेशन नाही म्हणता यायचं, पण संत्रामध्ये सी विटॅमिन असताना ते सध्या आपल्याला सी विटॅमिनची खूप गरज आहे असं वाटतंय, म्हणून ह्यावेळेस आम्ही संत्र्याचा नैवेद्य पांडुरंगाला दाखवला.
आपण या ठिकाणी बघितलं की खरं तर आरोग्य, भाविकांचं आरोग्य असेल किंवा एकूणच राज्यातलं देशातील नागरिकांचं आरोग्य सुखाचं, समृद्धीचं आणि एकूणच त्यांचं आरोग्य सुलभ व्हावं यासाठी देखील खरं तर या भाविकांनी सी विटॅमिनची गरज म्हणून संत्र्याचा नैवेद्य देखील देवाला या ठिकाणी दाखवलेला आहे. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, साम TV news, Pandharpur.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.